नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एका शंभर टॉप ब्रीडच्या एकूण आठ टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. समोरच्या व्हिडिओमधली गाय माग आपल्याला तेवीस चोवीस लिटर पेली. आता दुसऱ्यांदा खाली व्हायला एक आठ ते दहा दिवस बाकी. एकदम टॉप क्वालिटी, मोठा माप, एकदम मोठ्या मापाची गाय. या आपल्याला पंचवीस प्लस, या आपल्याला पंचवीस प्लेट प्लस चालणारी गाय, एकदम मोठं माप, साडा पारंब्यात एकदम निर्मळ आहे. हे एकदम मोठ्या मापाची गाय, एकदम मोठ्या मापाची, बिग साईज, पंचवीस प्लस, एकदम मोठं माप, साडा पारंब्यात एक नंबर गाय, साडा पारंब्यात एक नंबर गाय, एकदम मोठं माप. ही पण गाय मागतो आपल्याला तेवीस चोवीस लिटर पेली. ही पण गाय मागतो आपल्याला तेवीस चोवीस लिटर पेली. आता ही पण दुसऱ्यांदा आहे, ही पण दुसऱ्यांदा आहे. दोन्ही एकदम मोठं माप, दोन्ही पंचवीस प्लस, दोन्ही पंचवीस प्लस, दोन्हीला आठ आठ दहा दहा दिवस बाकी. दोन्ही गायला आठ आठ दहा दहा दिवस बाकी. एकदम पुऱ्या मापाचे गाय आहे, एकदम मोठ्याल्या मापाच्या गाय दोन्ही पण, दोन्ही एकदम मोठ्याल्या मापाचे गाय, दोन्ही पंचवीस प्लस, साडा परंबे दोन्ही एक नंबर गाय, फुल साईज एकदम. दुसऱ्यांदा चार दात कालोड, दुसऱ्यांदा चार दात कालोड, प्युअर टॉप क्वालिटी बेस, अठरा एकोणीस लिटर पेली मागजा आपल्याला, एकदम टॉपची प्युअर चार दात कालोड, दाताला चारच दात आहे. दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा चार दात, जाती गुतली एक नंबर प्युअर, जाती गुतली एक नंबर पिल्लू. एक आठ ते दहा दिवस बाकी कालोडीला पण एकदम मोठं माप आहे, एकदम टॉप क्वालिटीचं वासरू, जाती गुतली एक नंबर, व्हाईट ब्युटी टॉप क्वालिटीची, एकदम फुल साईज. ही पण दुसऱ्यांदा सहा दात, ही पण दुसऱ्यांदा सहा दात आहे. ही पण अठरा एकोणीस लिटर पेली, ही पण दुसऱ्यांदा अठरा एकोणीस लिटर पेली कालोड. ही पण दुसऱ्यांदा सहा दात शिल्लक, ही पण एकदम टॉपची. दोन्ही सहा सात दात, चार दात सहा दात वासरू, दोन्हीला दहा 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 बारा बारा दिवस बाकी, दोन्हीला दहा दहा बारा बारा दिवसाच्या कच्च्या कालोडी, दोन्ही चार दात सहा दात, एकदम टॉप क्वालिटीचा एबीएसचा जोडा आहे. हे या दोन्ही पंचवीस पंचवीस पिळी आल्या. ही गाय अंग झोपेल बावीस तीस लिटर पेली, ही पण गाय अंग झोपेल बावीस तीस लिटर पेली, ही पण दुसऱ्यांदा एक आठ ते दहा दिवस बाकी. पण एकदम टॉपची, एकदम जाडजूड गाय, एकदम टॉप क्वालिटीची, साडा पारून एक नंबर सेट, एक नंबर क्वालिटीची आहे, एकदम टॉप क्वालिटीची, एकदम जाडजूड गाय, बावीस तीस लिटर पेली, मागं बावीस तीस लिटर पेली गाय, एकदम मोठा माप. ही पण वीस लिटर पेली गाय, ही पण वीस लिटर पेली गाय, ही पण दुसऱ्यांदा, ही पण दुसऱ्यांदा, हिला एक आठ ते दहा दिवस बाकी, याला पण एक आठ ते दहा दिवस बाकी. ही पण एकदम टॉप क्वालिटीची, दोन्ही उरळा कांचनमध्ये गाय एकदम टॉपच्या, जाती गुतील एक नंबर. ही पण साडा परंबेत एक नंबर, दोन्ही गाय, दोन्ही एक सारखा जोडा, प्युअर टॉपच्या, चमकदार कालोडी पण.
ही पण दाताला किती दाती? दोन दात, आठ दहा दिवस बाकी. पहिल्यावर दोन दात कालोड, आठ दहा दिवस बाकी. ही पण एकदम टॉपची, आठ दहा दिवस बाकी. है दोन दात, पहिल्यावर दोन दात कालोड, पहिल्यावर दोन दात कालोड, एक आठ दहा दिवस बाकी. हिला पण दोन्ही एकदम दोन दोन दात बच्चे, एकदम पुऱ्या मापाचे कालोडी. दोन्ही एकदम टॉपचे वासर, साडा रुपये दोन्ही एक नंबर कालोडी. दोन्ही कालोडी साडा रुपये एक नंबर आहे. दोन्हीला आठ आठ दहा दहा दिवस बाकी. दोन्ही वासरांना एक आठ आठ दहा दहा दिवस बाकी. दोन्ही साडा रुपये, चार ठिकाण चार अंतर बिंतर एकदम टॉप क्वालिटीचा जोडा. हे पाचशे का मित्रांनो, आज आपले पाटील डेअरी फार्मवर एक नंबर टॉप ब्रीडच्या एकूण सहा टॉप मांडी, सहा आठ दहा मांडीवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असल्यास त्यांनी आज आपले गोठे येऊन खरेदी करा. धन्यवाद.